राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमच्या मागण्या पूर्ण करा.
जी या देशामध्ये परिस्थिती आहे, E D, C B I, थोडा विरोधात गेला का त्याला लावणं, शेतकऱ्याचे बी याच्यात अनेक प्रश्न आहेत. हमी भावाप्रमाणे तो माल विकला जात नाही. या देशामधली महिला सुरक्षित नाही आणि बेरोजगाराची संख्या एवढी वाढलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये बहात्तर हजार जागा रिकाम्या आहेत, त्या भरल्या पाहिजेत, तरुणाला काम दिलं पाहिजे. अशा पद्धतीच्या आमच्या सामाजिक
सर्वसामान्य.
सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीचे आमचं निवेदन आहे. ते तहसीलदार साहेबांनी स्वीकारलं आणि ते म्हणले मी आता कलेक्टरला कळवतो.